मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मंगळवारी दहशतवादी कारवाया प्रकरणातील आरोपी प्राध्यापक गोकलकोंडा नागा साईबाबा उर्फ जी एन साईबाबा यांच्यासह सर्व आरोपींची निर्दोष सुटका केली आहे. न्यायमूर्तीद्वय विनय जोशी व वाल्मिकी मेनेझेस यांनी हा निर्णय दिला. आरोपीविरुद्ध कारवाई करताना कायद्यातील तरतुदीचे काटेकोर पालन करण्यात आले नाही, असे निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. इतर आरोपीमध्ये महेश नरिमल सिरकी, हेम केशवदत्ता मिश्रा, प्रशांत राही, नारायण सावंगीकर, विजयमान तिर्की व पांडू पोरा नरोटे यांचा समावेश आहे. नरोटे राहणार मोरेवाडा, तालुका एटापल्ली यांचे पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी आजारपणामुळे निधन झाले आहे. साईबाबा नव्वद टक्के दिव दिव्यांग असून तो दिल्ली विद्यापीठात प्राध्यापक होता. महेश तिर्की मोरेवाडा, तालुका एटापल्ली, जिल्हा गडचिरोली, मिश्रा कुंजल बागल, जिल्हा अल्मोडा, उत्तराखंड, राही देहरादून, उत्तराखंड, तर विजय तिर्की धरमपूर, तालुका पाकजूर, जिल्हा कांकेर, छत्तीसगड येथील रहिवासी आहे. गडचिरोली सत्र न्यायालयाने सात मार्च दोन हजार सतरा रोजी विजय तिर्कीला दहा वर्षे सशस्त्र कारावास तर सर्व आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. सर्वांवर एकूण तीन लाख रुपये दंड ठोठावला होता. त्या निर्णयाविरुद्ध आरोपींनी उच्च न्यायालयात अपील दाखल केले होते. अपिलावर गेल्या वर्षी सात सप्टेंबर रोजी अंतिम सुनावणी पूर्ण झाली. त्यानंतर उच्च न्यायालयाने निर्णय राखीव ठेवला होता. आरोपीविरुद्धच्या कारवाईला गडचिरोली जिल्ह्यातून सुरुवात झाली. गडचिरोली विशेष शाखेत कार्यरत तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल आव्हाड यांना महेश तिर्की व पांडू नरवटे हे सी पी आय माओवादी व आर डी एफ या प्रतिबंधित संघटनेचे सक्रिय सद सदस्य असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यामुळे पोलीस या दोघांवर पाळत ठेवून होते. हे दोघे बावीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी अहेरी बस स्थानक येथे भेटले. पोलिसांनी संशयास्पद हालचाली पाहून या दोघांसह हेम मिश्राला ताब्यात घेतले. पुढील चौकशीमध्ये साईबाबांची नक्षलवादी नम्रता का हिच्याशी मिश्रामार्फत देशविरोधी कटाची माहिती पाठवली होती, ही बाब पुढे आली. त्यानंतर या कटात राही व विजय तिर्की देखील सामील असल्याचे समजले. परिणामी या सहाही आरोपींना गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली होती. या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले होते.